नमस्कार, माझं नाव प्रतीक नवले, मी कोर्टेवा कंपनीचा प्रतिनिधी आहे. विजय सर आमचे सहकारी आहेत, आता तुमच्यासोबत बोललो. बी एस एफ कंपनीचं टिंजर बऱ्याच आपल्या शेतकऱ्यांना प्रचलित आहे आणि पहिलं मक्केमध्ये आल्यानंतर हे टिंजर तुम्ही वापरलं असेल. तर हे टिंजर जे आपलं तणनाशक आहे त्याचं रिकमेंडेशन एकवीस दिवसानंतर आहे, बरोबर बरोबर ना? म्हणजे तुम्ही पण तसंच वापरत असाल. तर ह्याच्यासोबत शक्यतो तुम्ही प्लेन मारत चला. बऱ्याच वेळेस काय होतं की तुम्हाला दुकानदार डेलिगेट, जसं आता विजय सरांनी तुम्हाला सांगितलं, डेलिगेट मिक्स करून मारा किंवा दुसरं तुम्ही एखादं कीटकनाशक यामध्ये मिक्स करून मारा, तर तसं तुम्ही न न केलेलंच बरं. तणनाशकाच्या बाबतीत एक अजून एक तुम्हाला जर काळजी काय घ्यायची असेल तर जसं बायांनी मगाशी तुम्हाला सांगितलं की पाणी, पाण्यावरती सगळं बऱ्याचशा ठिकाणी तणनाशकांचा जो रिझल्ट आहे तो या ठिकाणी अवलंबून असतो. पाण्याकडं जसं साठलेलं पाणी कधी कधी बऱ्याच वेळा आम्ही पण शेतकऱ्यांना व्हिजिटला जातो, तणनाशक मारल्यानंतर बरेच शेतकरी आमच्याकडं तक्रार देत असतात की बाबा रिझल्ट आला नाही, हे गवत जळलेलं नाहीये किंवा तुम्ही औषध दिलं त्यात काय बाबा असं आहे का काय. जर तुम्हाला त्याबद्दल काय अडचण असेल, पहिली गोष्ट तर औषधाबद्दल काय अडचण असेल तर कंपनीनेच तुम्हाला त्या ठिकाणी त्याच्यावरती जो उपाय आहे तो तिथं करून दिलेला आहे. हा जो स्कॅनर असतो प्रत्येक औषधाच्या मागे हा जो स्कॅनर आहे तो स्कॅन केल्यानंतर तुम्हाला कळून जाईल की ऑथेंटिक औषध आपण घेतलेलं आहे मार्केटमधून की नाही घेतलेलं. पहिली गोष्ट तर औषधाबाबत झाली. दुसरी गोष्ट मारतानाची जी काळजी असते आपल्याला, तर कीटकनाशक आणि जे तुम्ही तणनाशक घेता जर त्यावेळेस तुम्ही तसं केलं तर आपण दोन्ही गोष्टी कव्हर करत चालतो. एक तर पीक पण कव्हर करायचं आहे आणि परत तुम्हाला खाली जे आपलं गवत आहे ते पण तुम्हाला कव्हर करत चालायचं. त्यामुळे जर कीटकनाशक आहे ते प्रॉपर त्या आपल्या पोंग्यामध्ये जात नाही आणि जे औषध आहे तो प्रॉपर कधी कधी गवतावरती जात नाही. त्यामुळे ते एक तुम्ही काळजी घेतली पाहिजे की कीटकनाशक वेगळं मारलं पाहिजे आणि हे जे आपलं तणनाशक आहे ते वेगळं मारलं पाहिजे. दुसरी गोष्ट असे पाण्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितले की बऱ्याच वेळा गढूळ पाणी जर औषध मातीच्या संपर्कात आली तर तिथं त्या तो एक प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. तर तो एक तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि स्टिकर यामध्ये आहेच, एक आउटराईट म्हणून यामध्ये जी बॉटल येते ते एक स्टिकरचं काम मध्ये या ठिकाणी करते, त्यामुळे स्टिकर जरी तुम्ही टिंजर मध्ये नाही वापरला तरी तुम्हाला ते चालण्यासारखं आहे. आणि याच्यासोबत हा एक फ्लक्सचा पुढे येतो, त्याची तुम्हाला जर एक छोटी बॉटल यामध्ये येते.